हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Debate. Debateचा मराठीत अर्थ वादविवाद, जाहीर चर्चा, चर्चा करणे, वादविवाद करणे, उलटसुलट मते मांडणे, मनाशी ठरवणे, मनाशी विचार करणे किंवा खल करणे होत आहे. Debateला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The debate is centered around two conflicting topics. दुसरा वाक्य आहे, The debate did not come to a conclusion. तिसरा वाक्य आहे, I have no time to engage in a debate. चौथा वाक्य आहे, We are just debating what to do next. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.